लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ पुसद बंद. महाराष्ट्र बंदच्या हाकेला पुसदकरांनी बाजारपेठ बंद ठेवून यशस्वी. परभणी घटनेच्या निषेधार्थ पुसद बंद ठेवून घटनेतील पीडितांना न्याय मिळवून द्यावा व दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच संविधानाची विटंबना करणाऱ्या संविधानद्रोही आरोपीसह देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यासाठी आज सर्व संविधानप्रेमी यांनी महाराष्ट्र बंदमध्ये पुसद कडकडीत बंद ठेवून जाहीर निषेध नोंदवला. परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्याची घटना परभणी येथे घडवण्यात आली होती. या घटनेचा निषेध म्हणून संविधानप्रेमींनी एक आंदोलन उभारले. त्या आंदोलनाच्या घटनेनंतर पोलिसांनी संविधानप्रेमींवर केलेल्या अमानुष मारहाणीमुळे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा आंबेडकरी तरुण संविधानाच्या रक्षणार्थ पोलिसांच्या कस्टडीत शहीद झाला आहे. या घटनेच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या वतीने महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्यामध्ये पुसद शहर बंद ठेवून एका निषेध मोर्चाद्वारे कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. या बंदच्या माध्यमातून परभणीत घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत आंदोलकांनी निवेदन दिले. सदर निवेदनावर भीम टायगर सेनेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे, बुद्धरत्न भालेराव, भारत कांबळे, अर्जुन भगत, मारुती भस्मे, संजय वाडवे, रिपाई आठवले गटाचे लक्ष्मण कांबळे, राहुल पाईकराव, प्रमोद धुळे, सरपंच संघटनेचे अध्यक्ष आशिष काळबांडे, शीतल कुमार वानखेडे, विशाल डाके, सनी पाईकराव, हेमंत इंगोले, प्रसाद धुळे, संतोष गायकवाड, प्रभाकर खंदारे, विशाल कांबळे, जयानंद उबाळे, राजरत्न लोखंडे, संदीप आढाव, भारत कांबळे, आकाश सावळे, देवेंद्र खडसे, आकाश सावळे, शरद ठेमरे, प्रफुल्ल भालेराव, नारायण ठोके, नरेंद्र जाधव, बाबाराव उबाळे, रामदास भडंगे इत्यादींची उपस्थिती होती.
त्याचं ते पहा म्हणतात आणि जात आमची मर्दानी आहे, आम्हीच संविधान पाळलं. तुम्ही एका लोकांनी पाळलं नाही. घरावर माझ्या घरावर असो लेकरं नाही समाजाच्या घरावर.
की काही ठिकाणी पोलीस नव्हे तर सामान्य लोक सुद्धा हातामध्ये काड्या घेऊन संविधान प्रेमी आपल्या युवकांना त्या ठिकाणी मारहाण करत होते. याचा अर्थ हा नियोजित षडयंत्र आहे, तुमच्या आमच्या विरुद्धामध्ये रचलेला, संविधानाच्या विरुद्धामध्ये रचलेला. आणि या घटनेची परिसीमा म्हणून मागच्या 14 तारखेला त्याच्यामधील एक सूर्यवंशी नावाच्या युवकाला पोलिसांनी त्या ठिकाणी बेदम मारहाण करून चक्क त्या युवकाला त्या संविधानासाठी बाहेर निघालेल्या युवकाला आपलं प्राण गमावं लागलं. या घटनेचं या ठिकाणी एक ओबीसी या घटक नात्याने, एक भटका विमुक्त या घटक नात्याने या घटनेचा आणि त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांच्या या दुष्कृत्याचा मी निषेध करतो. आणि सर्वप्रथम
आहे. आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी संसदेमध्ये 2 दिवसाची संविधानावर चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. हा विरोधाभास बघा किती आहे की देशाच्या संसदेत संविधानावर 2 दिवसाचं चर्चासत्र आहे आणि महाराष्ट्राच्या परभणीमध्ये संविधानाची प्राणप्रतिष्ठा जपल्या जात नाही. या संविधानाचं वैशिष्ट्य एवढं आहे की ज्या माणसाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, जो शाळेच्या बाहेर बसून शिकला, ज्याला मनुस्मृतीच्या कायद्यानं शिक्षणाचा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला नाही, त्या माणसाने या देशाचं संविधान लिहून सगळ्यांसाठी कायदा लिहिला. ही या जगातली प्रचंड मोठी क्रांती आहे.
नावाचा जो वडर समाजामधून येतो, या तरुणाने सुद्धा या कृतीचा विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचे ठरविले आणि त्या तरुणाला इथलच्या पोलीस प्रशासनाने आपल्या खाकी वर्दीचा गैरफायदा घेऊन त्यांनी त्यांना पोलीस कोठडीमध्ये ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे ती मारहाण एवढी भयंकर होती की त्या संविधान प्रेमी सोमनाथ सूर्यवंशीचा जाग्यावरच मृत्यू झालेला आहे. म्हणून मी सर्वप्रथम या परभणी पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो. माझ्या अगोदर बोललेल्या प्रत्येक वक्त्याने एक गोष्ट इथून दाखवलेली आहे.
आज जो घटना हुई परभणी में, वो सिर्फ एक तो भीम सैनिक और इसका उस पर नहीं हुई, बल्कि तो यहाँ के एक एक देशवासी के ऊपर हमला है। क्योंकि पीसीआर में, पुलिस कस्टडी में अगर कोई व्यक्ति की जान जाती है तो वो सीधा समझ लो लोकशाही खतरे में, ऐसा समझ में आता है हमारे को। इससे पहले भी है तो भीमा अट्टे के प्रकरण में भी हुआ, उसमें मैं खुद उसमें तो सरकारी गवाह होने के बाद भी उसको इंसाफ अभी तक नहीं मिला। अभी पता चला मुझे तो बड़ा आश्चर्य हुआ। तो ये घटना में हम अब सहने वाले नहीं हैं, अगरचे ये, क्योंकि ये तो जो विद्यार्थी, ये लॉ का विद्यार्थी था और जिसको खुद कानून की अच्छी खासी जानकारी होने के बाद भी उस पर तो अन्याय अत्याचार होना बोले तो ये बहुत गंभीर बात है। और ये अगर इस पे अगर पुलिस प्रशासन या प्रशासन ने जल्दी अमल दखल नहीं लिया तो जो भी आंदोलन अगर ऊपर से तय होगा तो मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से हमारा पूरा साथ सहयोग रहेगा। jay bhim, jay भीम, जय संविधान।
आणि शान असलेले आपले संविधान, या संविधानाला जर कोणी धक्का लावत असेल आणि परभणी येथील आपले संविधान प्रेमी जर आंदोलन करत असतील, मोर्चे काढत असतील, बंद ठेवत असतील, तर पोलिसांचं काम नव्हे की त्यांना मारहाण करणे, कारण संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते संविधानानं आम्हाला दिलेली आहे. आमच्या बाबासाहेबांचा, आमच्या बापाने लिहिलेल्या संविधानावर जर तुम्ही घाला घालत असाल तर आम्ही शांत बसणार नाही. आणि देशप्रेमी असलेल्या, आपल्या संविधानप्रेमी असलेल्या आंदोलकांवर जर असे गुन्हे दाखल होत असतील तर अशांची सुद्धा आम्ही गय करणार नाही. आणि आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन मोर्चे करीत असताना, संविधानिक मार्गाने मोर्चे काढीत असताना तुम्ही जर आमच्यावर गालबोट लावत असाल तर तुमची सुद्धा, या पोलिसांची सुद्धा गय केल्या जाणार नाही.
संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी याचा क्रूरतेने मृत्यू केलेल्या त्या खाकी वर्दीमधील जातीवादी माकडांचा मी जाहीर निषेध करतो.
दादा, थोडं खाली घे.
कारण मित्रो, संविधानाला मानणं आणि या भारत देशात राहणं, कारण आपला श्वास घास त्या संविधानामुळे, आपली आन बान शान त्या संविधानामुळे आहे आणि त्या संविधानावर हे जातीवादी माकडं आळा घालत आहे. त्यामुळे कालचा जो प्रकरण झालेला आहे परभणी इथे, तर आम्ही पहिले इथे निवेदन दिलं की बाबा पुसदला न गालबोट लागता आम्ही इथं निवेदन देतो, तरी पण या महाराष्ट्र सरकाराचे कान उघडलेले नाही. त्याच्या कानपटात मारण्यासाठी आजचा हा बंद पुकारला होता आणि या बंदमुळे बी अगर त्या जातीवादी माकडांना आळा जर बसला नाही तर आम्ही सांगतो की आम्ही परत सांगतो की आता हे जन आंदोलन इथे थांबणार नाही. या जन आंदोलनाच्या मार्फत आम्ही त्या महाराष्ट्र शासनाच्या कानाखाली आवाज काढल्याशिवाय राहणार नाही, इतका इशारा देतो, थांबतो. jay bhim. संविधानाच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना, संविधानाची विटंबना, अरे काय म्हणून होते वारंवार वारंवार हीच विटंबना. या बंदच्या रॅलीमधून इथून इशारा देतो की जे जे हे समाजकंटक, हे जातीवादी जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आवाज दाबण्याचा काम करतील ना तोपर्यंत असाच भीम सैनिक या रस्त्यावर उतरून अथांग सागर. आज पाहिलं तुम्ही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ताकदीमुळेच आज रस्त्यावर आलो आपण आणि त्या संविधानाचं रक्षण करीत आहोत. त्यामुळे इथलच्या जातीवादी समाजकंटकांनी, या अंधभक्तांनी उघड्या डोळ्यांनी उघड्या कानांनी ऐकावं. अरे बाबा, हे संविधानाचा रट्टा जर बसला ना तुला, हे जर आमचा खुटा तर आमच्या जवळ आहेच, हे जर घातला ना पाचर तू येत नाही तर साल्या जिंदगीभर फिटणार नाही, हे जिंदगीभर फिटणार नाही. कारण आम्ही तथागताला मानतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तथागताच्या ओटीत टाकलं, त्याच्यामुळे आम्ही आतापर्यंत बी शांत आहोत. आम्हाला टाइम लागणार नाही बे हे भडव्या, तुला आता या मोर्चाच्या माध्यमातून इशारा देतो, इथं थांबतो. आपलं जे निवेदन आणि परत अशी भारतात कुठेही घटना घडली आपला समाज एकत्र यावा ही विनंती करतो. आम्हाला येथील व्यापारी वर्गाने, येथून हातगाड्यावाल्यांनी, यांनी सगळ्यांनी जो हे सहकार्य केलं याबद्दल सगळ्याचा आभार व्यक्त करतो. आज पुसद कडकडीत बंद आहे. ज्याचा श्वास आणि ज्याचा घास ज्या संविधानामध्ये आहे ते संविधानाचे संविधान प्रेमी सर्व रस्त्यावर आहेत. यांचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो, निवेदन देतो. Jay Bhim.
Republican वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.